आणि चोपन्न लाख नोंदी या मराठ्यांच्या आरक्षणात असलेला नोंदी मिळालेला तोही दुसरा स्वीकारलाय. मग आता अडचण काय? जर मराठा आरक्षणात येतोय, ओबीसी आरक्षणात येण्यासाठी मराठ्यांनी सगळे निकष पार केले, तर मग अडचण काय? सुरुवातीला सांगितलं चार दिवसात कायदा पारित होणार नाही, एक महिन्याचा वेळ द्या. मराठ्यांनी तुम्हाला चाळीस दिवसाचा वेळ दिला. पुन्हा तुम्ही आले, एवढं लागतंय, आणखीन वाढून वाढून वेळ दिला तर आम्हाला आणखीन जास्तीच्या नोंदी घेता येतील आणि मराठ्यांसाठी कायदा पारित करता येईल, आणखी वेळ द्या. मराठ्यांनी पुन्हा तुम्हाला दोन महिन्याचा वेळ दिला, चोवीस डिसेंबर पर्यंत. याही अगोदर तीन महिने त्यांना वेळ दिला होता. एकूण महिने झाले साडेसात. हा संघर्ष सलग सुरू आहे. मग शेवटच्या टप्प्यात जर तुम्हाला दोन महिने पाहिजे होते ते दिले, आता अडचण काय? काहीच नाही. मग कायदा पारित करायला प्रॉब्लेम काय? साडेनऊ नऊ वाजले. जर मराठ्यांनी वेळ दिला, अडचण काय? कायदा पारित करायला आधार लागतो, आधार मिळाला. तुमच्या तोंडानं सांगताय चोपन्न लाख नोंदी मिळाल्या. या भारत देशात नोंदी सापडलेल्या आणि ज्यांना ज्यांना आरक्षण दिलं त्यात एकही नाही. फक्त मराठा जात आहे की त्याच्या शासकीय खऱ्या नोंदी सापडल्या. आजच्या बैठकीत काय झालं तेही सांगतो. टाइम आहे का तुम्हाला? हम्म रातभर चलून द्या महाकर कार्यक्रम. बैठक सुरू झाली आणि पाठीमागच्या वेळेस जे आपले उपोषण सोडायला आले होते त्यातले अर्धेच होते. अर्ध्याला टाइमच नाही भेटला. काहीच दुखायला लागलं, काहीला गाडीत लागाना, काहीला गाडी होती, लोड आला इकडे येऊन काय सांगावं. असंच आसन म्हणतो बरं का मी, मला माहित नाही. अर्धे आले. पाठीमागच्या वेळेस मायबापा तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस उपोषण सोडायला आले.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.